सांग ना तू माझीवाली होशील का? अगं सांग ना तू माझीवाली होशील का?
नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे तू माझीवाली होशील का. गाण्याचं नाव आहे तू माझीवाली होशील का. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada आणि Darshana Zirva. प्रोड्युसर आहे राजश्री माधव गायकवाड. स्टोरी आणि डायरेक्टर आहे सचिन वामन मोरे. डायरेक्टर आणि फोटोग्राफी आहे अनिरुद्ध वामन मुलिक. प्रोडक्शन आहे स्मृती कांबळे. गीतकार आहे माधव गंगा दिगंबर गायकवाड मॅडी. पार्श्वगायक आहे नील देवगडे. संगीत रचना आहे नील देवगडे. संगीत आहे ऋषी पाटील. रेकॉर्डिंग आहे बाळा. रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे बॉम्बे बहावा स्टुडिओ अमळनेर. एडिटर आहे Devansh. D O P assistant आहे सागर केंगार. ड्रोन ऑपरेटर आहे स्टील फोटोग्राफी शैलेश राठोड. कोरिओग्राफी आहे Mahesh Umbarsada. डान्सर आहे मयूर कांबेरा, नॉबी विपुल भेसकर, सपना सोनलकर, रेणुका भुतकडे आणि Visakhapatnam. Special thanks Kamlesh Kakad, Narayan Hadal आणि सिंदकर पाल. स्पेशल गेस्ट ऋषिकेश पाटील आणि ओमकार पाटील. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं मॅडी मॅडनेस या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.